नमस्कार, आपला धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप चौधरी. शेळी पालन, दूध व्यवसाय, कुक्कुटपालन व्यवसाय प्रशिक्षण ज्येष्ठ नागरिक भवन या ठिकाणी दोन दिवस राहणार सुरू केले आवाहन. कर्तृत्वाचा अथांग सागर विषयांकांचे कैलासवासी सुधाकरराव पोरशे प्रकाशन सोहळा अमरीश भाई यांच्या हस्ते झाले संपन्न. I S O प्रमाणित महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त आयोजित शेळी पालन व्यवस्थापन व कुक्कुटपालन दूध व्यवसाय प्रशिक्षण ज्येष्ठ नागरिक भवन या ठिकाणी दिनांक एकवीस नऊ एकवीस ते बावीस नऊ एकवीस पर्यंत दोन दिवसाचे प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आले आहे. डॉक्टर विकास सिंगाडे यांनी दहा ते तीन या वेळेत प्रशिक्षण शिबिर घेऊन संपूर्ण माहिती दिली. दुग्ध व्यवसाय कसा करावा, शेळी पालन, कुक्कुटपालन, शासकीय योजना कशा प्रकारे घ्याव्यात त्या संदर्भात संपूर्ण माहिती, शेळीच्या जाती किती, म्हशीच्या जाती किती आहेत, कोंबड्यांच्या जाती, त्यांचे संगोपन कसे करावे, लसीकरणाचे आजार व खरेदी विक्री अशी अतिमहत्त्वाची माहिती या दोन दिवसाच्या शिबिरात आयोजित केली आहे. होतकरू बेरोजगार यांच्यासाठी फार उपयुक्त आहे. धुळे शहर व ग्रामीण भागातील सर्वांनी लाभ घ्यावा असे डॉक्टर विकास सिंगाडे राहणार बारामती यांनी आवाहन केले आहे. संपर्कासाठी त्यांचा मोबाईल नंबर त्र्याऐंशी झिरो सत्याऐंशी ऐंशी एकशे एकसष्ट या नंबरवरती संपर्क करावे असे आवाहन केले आहे.
तर पाण्यातनं काढल्यानंतर सॉफ्ट होऊन जाईल. काय होईल? सॉफ्ट होऊन जाईल आणि तो शेळीला पचायला सुद्धा सोपा जाईल. का तर आतमध्ये धान्य गेल्यानंतर ते धान्य आतल्या ओलाव्याचं पाणी शोषण करतं. हाच मका जर बाहेर पाणी पिला तर पचनाला योग्य होईल, शेळ्यांना पातळ संडास आणि पोटफुगी त्या ठिकाणी होणार नाही. हा आपला फायदा. आणि दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे, धान्यावरची आपण जे धान्य शेळीला देतो त्या धान्यावरची जी धूळ आहे, काय धूळ, ती धूळ शेळ्यांच्या पोटात जाणार. आपण जर धान्य स्वच्छ पाण्याने धुवून काढलं तर पाणी खराब होऊन जातं, पिवळं होतं पाणी, बरोबर आहे का नाही? त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, धूळ निघून जाईल, शेळ्यांना स्वच्छ अतिशय चांगलं अशा प्रकारचं खाद्य त्या ठिकाणी मिळेल. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, धान्य देताना भिजवून. ओके. शिंगाडे, राहणार कर्जत बारामती. आज आपल्या या धुळे शहरामध्ये स्वतंत्र सैनिक भवन शिवतीर्थ येथे शेळी पालन या कार्यक्रमाची, दूध व्यवसाय कुक्कुटपालन या कार्यक्रमाची सुरुवात पावणे बारा वाजता झाली. हा कार्यक्रम आज तीन वाजेपर्यंत सुरू राहील आणि उद्याही ह्या कार्यक्रमाची वेळ साडेदहा ते दीड राहील. तरी धुळे परिसरातील सर्व शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे की या प्रशिक्षणाचा त्यांनी लाभ घ्यावा. या प्रशिक्षणामधून त्यांना शेळी पालन, कुक्कुटपालन, दूध व्यवसाय संबंधात शासकीय योजना सॉरी शासकीय योजनेची माहिती, बँक कर्ज प्रकरणांची माहिती, अनुदानांची माहिती, शेळ्यांच्या जाती शेळ्यांच्या जाती, गाई म्हशींच्या जाती, या ठिकाणी कोंबड्यांच्या जाती, त्यांचं संगोपन, गोठा व्यवस्थापन, चारा व्यवस्थापन, लसीकरणाचे आजार आणि खरेदी विक्री या प्रशिक्षणामधून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही दोन दिवस करतोय. तरी सर्व शेतकऱ्यांनी ज्यांना कुणाला ट्रेनिंग घ्यायचं असेल, जे कोणी शेतकरी इच्छुक असतील असतील त्यांना कोणाला व्यवसाय करायचा असेल, अशा शेतकऱ्यांनी या प्रशिक्षणाचा लाभ घ्यावा असं मी माझ्या ज्योतिबा गोट फार्मच्या वतीनं आणि ट्रेनिंग सेंटरच्या वतीनं आव्हान जे आहे ते संतोषी माता चौक, संतोषी माता चौक, शिवतीर्थ ज्येष्ठ नागरिक सेव ज्येष्ठ नागरिक संघ या सभागृहामध्ये हे प्रशिक्षण दोन दिवस आयोजित केलेलं आहे.
संघ
माझा मोबाईल नंबर आहे त्र्याऐंशी झिरो सत्याऐंशी ऐंशी एक सहा एक. शेतीपूरक व्यवसाय करावा, सदा नोकरी राहिली नाही, बेरोजगारी वाढत चाललेली आहे. अशा काही कारणामुळं शेतकऱ्याच्या मुलांनी स्वतःचा व्यवसाय सुरू करून स्वतःच्या पायावरती उभं राहावं आणि स्वतःचं आपले दोन रुपये उत्पन्न सुरू करावं आणि उपजीविका सुरू करावं, यासाठी हे प्रशिक्षण आयोजित शेतकऱ्यांसाठी केलेलं आहे.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले.